नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे बघा, हे आपले अमृत पॅटर्न या पद्धतीनं लागवड केलेली कपाशी आहे आणि हा 4चा पट्टा आहे, हा 6चा पट्टा आहे. तुम्हाला ओळखायला पण येणार नाही असं याची हाईट झालेली आहे आणि म्हणजे सगळं दाटोळा झालेला आहे याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, काल आपण याला शेवटची फवारणी आणि शेवटचं खत दिलेलं आहे. परवा आपण शेवटचं खत दिलं आणि काल फवारणी केली. तर मित्रांनो, याचं खत आपण डायरेक्ट एकरी 2 बॅग युरिया हा दिलेला आहे. शेवटचं खत आहे, आता याच्यानंतर आपलं खत टाकायची गरज नाही. तर एकरी 2 बॅग युरिया आपण याला टाकलेला आहे. ही एक प्लॉट आहे आणि तो समोरचा एक प्लॉट आहे, त्याच्यामध्ये पण जाऊया आपण. तर मित्रांनो, हे 30 गुंठ्याचं शेत आहे आणि ही व्हरायटी आहे 7067. तर व्हरायटीचं काय नसतं मित्रांनो, व्हरायटी कोणती जरी लावली तरी काही अडचण नाही. फक्त याचं आहे ना की नियोजन थोडं वेगळं आहे आणि लागवड पण वेगळी, 4-6 या पद्धतीनं आपण याची लागवड केलेली आहे. तर असा हा प्लॉट आहे मित्रांनो. याच्यामध्ये फवारणी आपण कोणकोणत्या औषधी वापरल्यात त्याच्याविषयी थोडक्यात तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करूया. तर याच्यामध्ये मित्रांनो आपण ब्ल्यू कॉपर, स्ट्रेप्टोसायक्लिन, मोनोशिल आणि ॲशटॉप म्हणजे या 4 प्रकारची औषधी आपण याच्यामध्ये कॉम्बिनेशन करून वापर केलेला आहे. आणि मित्रांनो, याच्यामध्ये आपण शेवटीला एक युरिया म्हणजे 100 ग्रॅम टाकलेला आहे शेवटीला. तर अशा पद्धतीनं आपण हे केलेलं आहे. आणि मित्रांनो, याला म्हणजे ब्ल्यू कॉपर हे आपण एका टाकीला 30 ग्रॅम, ॲशटॉप एका टाकीला 30 ग्रॅम आणि मोनोशिल 40 ml. त्याच्यानंतर परत एक तुम्हाला सांगतो ॲशटामा प्राईड, म्हणजे ॲशटामा प्राईड पण आपण एका टाकीला 10 ग्रॅम वापरलेला आहे मित्रांनो. असे 5 प्रकारचे औषधी आपण याच्यामध्ये वापरलेले आहे. हे बघा, असे अमृत पॅटर्नचा प्लॉट आहे हा मित्रांनो. आज सध्याला याला 50 40 50 40 50 असे कैऱ्या बनलेल्या आहेत. हे बघू शकता तुम्ही, असे बोंड आहे. तरी पण आपल्याकडून थोडं खताचं नियोजन, औषधाचं नियोजन ह्या वर्षी लेट झालेलं आहे. कारण की आपल्याकडे काय होतं मित्रांनो, पोलनची सरकी असल्यामुळं, पोलनचं भेंडी आणि सरकी असल्यामुळं आपल्याला लवकर याचं नियोजन करण्यात आलं नाही. पण तरी इथून समोर आता ह्याचं चांगल्यापैकी नियोजन करू. आणि याच्यामध्ये मित्रांनो पारंपरिक पद्धतीपेक्षा ह्या पद्धतीमध्ये माल पण चांगला लागतोय सरकीला आणि डेरा खूप चांगल्यापैकी घेरा धरून सरकी आपली चालती. तर असा हा प्लॉट आहे मित्रांनो, एकदम चांगल्यापैकी प्लॉट आलेला आहे. आणि म्हणजे पारंपरिक पद्धतीपेक्षा याला डबल माल असतो, डबल याच्यामध्ये इन्कम निघतं आहे आपल्याला. पण काय आहे मित्रांनो, जरा रोहीनं परेशान लावलं बघा आम्हाला. रोही जरा परेशान करतायत. रात्री येऊन गेले का नाही काय आम्ही ते, पण 2 दिवसापासून रोही ना डायरेक्ट सरकीचे बोंड खाऊ राहिले बा. असा माल आहे मित्रांनो सरकीला. आणि सरकीचे बोंड पण आता फुटून राहिलेत. आपल्याकडून थोडं लेट नियोजन झाल्यामुळं तरी पण एवढी काही विशेष सरकी जमलेली नाही. इथून समोर चांगल्यापैकी जमल असं वाटतंय, कारण की आता खताचं नियोजन केलेलं आहे आपण. खत दिलेलं असल्यामुळं तर परत याची वाढ होणार आहे. पाऊस जर झाला तर परत हे बघा बोंड खाली सरकीची, हे बघा इथं सरकीचं बोंड खाऊन टाकलेलं आहे रोहीनं. आणि प्रत्येक म्हणजे असं तिनं काय केलं माहिती आहे का रोहीनं, असं एक तास धरून सरळ खालून वरती आलेली आहे. आता खाऊ द्या, त्यांचं काय विचारायचं, तर आपल्याला विलाज नाही त्याला, आहे की नाही. जे आपल्या जेवढं आपल्या हिश्श्याचं आहे तेवढं आपल्याला भेटणारच आहे. बाकी जेवढं त्यांना लागतं विचार खायला तेवढं तर ते खाणारच आहेत.
हे बाबा, हे पूर्ण तास एक कंप्लीट तासाला फिरलेलं आहे ते. आणि या तासाचं बरेच बोंड काही खाल्लेली त्यांनी. हे बघू शकता, हे असे बोंड खात आहेत ती. <laughs> बरेच बोंड खाल्लेली आहेत. जाऊ द्या, खाऊ द्या, आता काय करता, त्याला विलाज नाही. हे बघा, इथं पण खाल्लंय. म्हणजे हे पूर्ण तास त्याने असं चालता चालता एक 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 बोंड मला वाटतं खाल्लेलं आहे. आणि मित्रांनो, कपाशी कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खूप छान कपाशी आलेली आहे ह्या वर्षी. आपल्या पारंपरिक पद्धतीपेक्षा मला तर खूप छान वाटू राहिली. डबल याच्यामध्ये म्हणजे माल दुपटीनं लागतोय आणि कपाशी पण छान आहे. तरी आपल्याकडून नियोजन भरपूर काही यावर्षी चुकलेलं आहे. आज सकाळी येऊन गेलेलं दिसते रोई. आजचं आहे का कालचं आहे काही समजा ना मला. पण मला वाटतं हे कालचंच आहे. खूप परेशान करू राहिले. तर मित्रांनो, असा आपला अमृत पॅटर्नचा प्लॉट आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा कसं काय आहे तर प्लॉट. कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही पण असं 4-6-1 पद्धतीनं पुढल्या वर्षी लावून बघा मित्रांनो, खूप छान जमतं आहे कपाशी. चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.